नमस्कार पशुपालक मित्रांनो, काय होतं, आपण प्रत्येक पशुपालकाला वाटतं की आपली गाय म्हैस निरोगी राहावी आणि तिने भरपूर दूध द्यावं. या हव्यासापोटी किंवा दुधाच्या हव्यासापोटी बरेच पशुपालक शेतकरी काय करतात, एक चुकी करतात. त्या चुकीमुळं त्यांचं पुढे फार मोठं नुकसान होतं. तर तेच आज आपण बघणार आहोत की आपण काय चुकी करतो आणि त्या चुकीचा परिणाम काय होतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रत्येक पशुपालकाला वाटतं की आपली गाय म्हैस निरोगी राहावी आणि तिने भरपूर दूध द्यावं. परंतु यावेळेस काय होतं माहिती आहे का, जोपर्यंत गाय म्हैस दूध देते तोपर्यंत आपण तिच्याकडे फार लक्ष देतो, तिची काळजी घेतो, तिचा आहार, तिला पशुखाद्य वगैरे सगळं व्यवस्थित देतो. पण ज्यावेळेस ती 7 महिन्याची प्रेग्नेंट होते, 7 महिन्यापर्यंत आपण तिची म्हणजे जोपर्यंत ती दूध देते तोपर्यंत आपण तिची भरपूर काळजी घेतो. पण ज्यावेळेस ती ड्राय होते किंवा मग आटते, आपण तिला भाकड काळ म्हणतो. या भाकड काळामध्ये काय होतं की बरेच पशुपालक काय करतात की ती दूध देत नाही, तिच्यापासून काही नफा नाही, त्यामुळे तिची काळजी घेणं बंद करतात किंवा मग तिला फक्त कोरडा चारावरच ठेवतात, तिला ढेप देत नाही किंवा बाकीचं जे भरड धान्य वगैरे देतो आपण दूध दुखत्या काळात ते काहीही देत नाही. त्यामुळे त्याचा परिणाम काय होतो माहिती आहे का, त्याचा परिणाम असा होतो की ज्यावेळेस गाय किंवा म्हैस जणते त्यावेळेस किंवा डिलिव्हरी होते त्यावेळेस तिचा जार अडकतो, सर्वात पहिलं लक्षण म्हणलं तर. नंतर पुढे काय होतं, ती दुधावर वेळेवर येत नाही आणि त्याच्या पुढे जाऊन काय होतं की ती आपण म्हणतो ना की गाय जनल्यानंतर किंवा व्याल्यानंतर किंवा प्रसूतीनंतर गाय म्हैस ही 2 ते 3 महिन्याच्या आतमध्ये माजावर आली पाहिजे आणि ती तिची लागवड झाली पाहिजे, ती गाभण झाली पाहिजे. पण आपण तिच्याकडे लक्ष न दिल्यामुळे ती वेळेवर माजावर येत नाही. काही काही गाई तर आम्ही बऱ्याच वेळेस बघतो, बरेच शेतकऱ्यांच्या आम्ही ज्यावेळेस जातो ना फार्मवर, तर बऱ्याच वेळेस असं होतं, बऱ्याच ठिकाणी असं होतं की ती गाय जणून तिला किंवा प्रसूती होऊन तिला 6 महिने वर्ष झालेलं असतं, ती अजून माजावर आलेली नसती आणि त्यांचं म्हणणं असतं, साहेब ही अजूनही माजावर आलेली नाही. तर त्याचं कारण हे तसंच असतं, हेच असतं. आणि काही काही गाई माजावर येतात, परंतु काय होतं की त्या गाभण राहत नाही. असे हे कारण, याचं कारण फक्त एकच की आपली थोडीशी चुकी, आपण गलती करतो आणि ती माजावर येत नाही किंवा मग गाभण राहत नाही. या काळात आपण तिच्यावर भरपूर खर्च करतो. आम्ही जातो तिथं तर आम्हाला भरपूर वेळेस बोलावतात, तिच्यावर ट्रीटमेंट करावं लागते तरी ती बऱ्याच वेळेस गाभण राहत नाही, उलट ती रिपीट होती किंवा काही काही माजावर येत नाही, तिला ट्रीटमेंट करून सुद्धा ते माजावर येत नाही. त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांचा भरपूर खर्च होऊन जातो त्या गोष्टीवर, सगळ्यांचाच होतो, पण जवळपास 90% शेतकऱ्यांचा याच्यावर जास्त खर्च आहे. म्हणजे त्यांच्या फार्मवर जर 10 गायी असतील किंवा 10 म्हशी असतील तर त्यापैकी 3 ते 4 म्हशी अशा असतात की त्या माझावरच येत नाही वेळेवर, वर्ष वर्ष माझावर येत नाही. दूध चालू असतं पण वेळेवर येत नाही. आणि याचा परिणाम काय होतो की हे दुग्ध व्यवसायाला फार मोठा नुकसान होतं या गोष्टीमुळे. जर गाय वेळेवर माझावर राहिली, वेळेवर गाभण राहिली तर त्यामुळे दुग्ध व्यवसायाचा नफा होतो. परंतु जर ती वेळेवर ती गाभण जर नाही राहिली तर बऱ्याच वेळेस माणूस निगेटिव्ह होऊन जातो, म्हणजे नकारात्मक विचार होऊन जातो. कारण 10 पैकी जर 3-4 गायी जर तुमच्या गाभणच राहत नाही तर उरलेल्या ज्या सहा गायींचं ते दूध उत्पादन आहे त्याचा जो नफा आहे तो नफा फक्त या 4 गायींच्या ट्रीटमेंटवर खर्च होऊन जातो. आणि त्यामुळे काय होतं, आता याचं मुख्य कारण काय आहे तर ज्यावेळेस गाय गाभण झाल्यानंतर आपण 7 महिन्यापर्यंत तिला व्यवस्थित आहार देतो, सकस आहार देतो. पण 7 महिन्यानंतर पुढे काय करतो आपण की ती ज्यावेळेस आटते किंवा आपण तिला आटवतो, कारण ती आटवावंच लागते, कारण 2 महिने तिला आपल्याला वेळ द्यावा लागतो. कशासाठी तर पुढच्या वेतासाठी तिला वेळ द्यावा लागतो. पुढच्या वेतामध्ये तिने व्यवस्थित दूध द्यावं किंवा तिने स्वतःला तयार करावं प्रसूतीसाठी, प्रसूतीनंतर पुढील दूध देण्यासाठी तिने तयार करावं, यासाठी आपण तिला 2 महिने आटवतो. 2 ते 3 महिने, 2 ते 3 महिने ती आपण तिला आटवतो. या 2-3 महिन्यामध्ये आपण काय करतो तर तिला आपण सकस आहार देत नाही, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम निर्माण होतात. यामुळे काय होतं, तुम्हाला सांगितलं मी की बुवा जार अडकतो. त्यानंतर बऱ्याच वेळेस काय होतं की गाय डिलिव्हरी झाल्याबरोबर बसून जाते. याचं कारणही तेच आहे की आपण तिच्याकडे काळजी घेत नाही. ज्यावेळेस ती आटलेली असते 8व्या 9व्या महिन्यात, 7व्या 8व्या 9व्या महिन्यात, 2-3 महिन्यामध्ये काय करतो आपण तिला आहार व्यवस्थित देत नाही. आणि हा आहार दिल्यामुळं केवळ हे सगळं सर्व प्रॉब्लेम उद्भवतात. आणि या काळात काय होतं, नेमकं काय होतं, ज्या आता प्रत्येक गायचा हा गाभण काळ हा 9 महिने 10 दिवसाचा असतो, तसंच म्हशीचा 10 महिने 10 दिवस असतो, बरोबर. आता या काळामध्ये काय होतं की 7 महिन्यापर्यंत गाय दूध देते आणि दूधही देते आणि आपल्या गर्भालाही वाढवते, ही गोष्ट मान्य आहे. आणि नंतर आणि हा जो गर्भाची वाढ जी असते ना ही 8व्या आणि 9व्या महिन्यात, या 2 महिन्यात फार झपाट्याने होते. म्हणजे 6 महिन्यापर्यंत ती जर 1 पटीने होत असेल तर 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये 10 पटीपेक्षा जास्त पटीने त्याची वाढ होत असते, म्हणजे फार झपाट्याने वाढ होत असते. आणि या काळात तिला पोषक द्रव्यांची फार आवश्यकता असते. परंतु आपण काय करतो, जोपर्यंत ती दूध देते तोपर्यंत आपण तिला भरपूर सकस आहार देतो, म्हणजे डेप देतो, भरड धान्य देतो, कॅल्शियम सुद्धा देतो, मिनरल मिक्सचर देतो. पण ज्यावेळेस ती आटती, ते आटल्यानंतर आपण तिला काहीच देत नाही. अशा बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम, मी तर म्हणतो 90% शेतकऱ्यांची अडचण आहे. ते कळत न कळत त्यांच्याकडून चुकी होऊन जाते, कारण त्यांना यातला काही अनुभव नाही. फक्त ते काय करतात की बुवा आपला जर ती दूध देत नाही तर मग तिच्यावर खर्च कशाला करायचा, हाच खर्च आपल्याला कामा येईल किंवा मग आपण तो खर्च वाचवू या उद्देशाने ते तिच्यावर खर्च करत नाही. पण हा खर्च न केल्यामुळे पुढे त्यांना किती खर्च करावा लागतो याचं गणित करायला पाहिजे. कारण पुढे जार अडकला, जार अडकल्यानंतर जार काढण्यासाठी डॉक्टर, परत तिची गर्भपिशवी साफ करावं लागते 2-4 दिवस, त्याचा खर्च वेगळा, परत ती दुधावर येत नाही, परत डॉक्टर बोलवा, परत इकडून तिकडून दुधावर आणलीच तर ती माझावर येत नाही, मग परत माझावर येत नाही म्हणून परत खर्च, परत माझावर आल्यानंतर परत ती गाभण राहत नाही, रिपीट होत चालते. अशा बऱ्याच शेतकरी हा प्रॉब्लेम मला वाटतं 90-95% शेतकऱ्यांचा आहे. तर याच्यासाठी काय करायचं, तर गाय 7 महिन्याची आपण आटवल्यानंतर 2 महिने जे आटलेला 2 ते 3 महिने 7 महिन्याची गाभण असताना आपण तिला आटवतो, तर या काळामध्ये तिला पोषक आहार दिलाच गेला पाहिजे. तर पोषक आहारमध्ये काय द्यायचं, तर ढेप द्यायची, ढेप आणि भरड धान्य याचं मिश्रण आपण जे देतो डेली, तर ते 2 ते 4 किलो द्यायचं, म्हणजे गाईच्या वजनानुसार आपण तिला द्यायचं पोषक द्रव्य. त्यानंतर त्याच्यासोबत एक महत्वाचा घटक म्हणजे मिनरल मिक्सचर द्यायचं. आता मिनरल मिक्सचर काय द्यायचं, तर त्यामध्ये calcium, phosphorus, magnesium, copper, zinc, cobalt, त्याच्यानंतर आयर्न जे गर्भाच्या याच्यासाठी आणि तिला स्वतःसाठी खूप महत्वाचं आहे. आणि जर हे आपण नाही दिलं तर काय होतं, तर कोणतीही गाय असो माय असो काय करते ती की बा आपण उपाशी राहिलं चालेल, पण आपल्या बाळासाठी स्वतःच पोटातून ती स्वतःला देते, म्हणजे शरीरातून, स्वतःच्या शरीरातून जर आपण तिला पोषक द्रव्य दिले नाहीये तर ती काय करते, आपल्या शरीरातून, हाडातून, त्याच्यानंतर मांसपेशीतून ते आपल्या ते अन्नद्रव्य हे ती वासराला पुरवत असते. आणि मग काय होतं, ज्यावेळेस डिलिव्हरी होती त्यावेळेस वासरू तर एकदम सुदृढ जन्माला येतं, पण गाय मात्र कमजोर होऊन जाते. आणि कमजोर झालेली गाय एक त्यामुळे काय होतं तर जार पडत नाही किंवा मग तिला कॅल्शियमची कमतरता येऊन जाते, गाय जागीच बसून जाते आणि दुधावर येत नाही. म्हणजे तुम्हाला जे प्रॉब्लेम सांगितले मी, रिपीट होती किंवा मग माझावर येत नाही, हे सगळे प्रॉब्लेम या गोष्टीमुळे होते. तर त्यासाठी आपण काय करायचं की तिला 7व्या, 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये तिला तिच्या शारीरिक सुदृढतेसाठी आपण तिला जो पोषक आहार आहे तो दिला गेला पाहिजे. तर त्यासाठी आपण तिला सकस आहार, त्यानंतर बरेच शेतकरी फक्त भुसा टाकतात, तर तसं न करता तिला हिरवा चाराही द्या, त्यानंतर ढेप द्या, मिनरल मिक्सचर द्या, जे भरड धान्य आपण नेहमी देतो ते सुद्धा देत राहा. कॅल्शियम बरेच शेतकरी जणल्यानंतर तिला कॅल्शियमचं लिक्विड कॅल्शियम देतात, ते कायमस्वरूपी ठेवतात. पण माझा सल्ला असा असेल की 7व्या आणि 8व्या महिन्यामध्ये तुम्ही कॅल्शियम देऊ शकता, पण जे शेवटचे 15-20 दिवस बाकी असतात त्यावेळेस लिक्विड कॅल्शियम बिलकुल देऊ नका. कारण यावेळेस काय होतं माहितीये का, जर आपण तिला लिक्विड कॅल्शियम देत राहिलो ओरली तर त्यामुळे काय होतं की तिला गरज पडल्यावर ती जी आपल्या हाडातून आणि मांसपेशीतून जे कॅल्शियम तिला जी काढण्याची क्षमता असते ती तिची संपुष्टात येते. आणि ज्यावेळेस डिलिव्हरी होते, डिलिव्हरी म्हणजे प्रसूती झाल्यानंतर तिला अचानक कॅल्शियमची गरज पडते. ज्यावेळेस आपण चिक काढतो किंवा मग त्यावेळेस तिला कॅल्शियमची नितांत गरज असते आणि त्यावेळेस ती जे जास्तच अतिरिक्त कॅल्शियम तिला जे गरज असते तर ती ते आपल्या हाडातून किंवा मांसपेशीतून काढू शकत नाही. कारण का तर आपण तिला ओरली कॅल्शियम द्यायची सवय लावलेली, त्याच्यामुळे तिला त्या हाडातून किंवा मांसपेशीतून जे कॅल्शियम घेऊन ती पूर्व तिला जी कॅल्शियमची कमतरता ती भरून काढण्यासाठी ती ते करू शकत नाही. त्यामुळे मी म्हणेल की शेवटच्या 15 ते 20 दिवसामध्ये तिला ओरली कॅल्शियम म्हणजे लिक्विड कॅल्शियम बिलकुल देऊ नका. फक्त आपलं जे मिनरल मिक्सचर मात्र डेली 100 ग्रॅम मिनरल मिक्सचर दररोज चालू ठेवा. मिनरल मिक्सचर, त्यासोबत ढेप आणि भरड धान्य वगैरे सकस आहार, हिरवा चारा हे जर देत राहिले तर हे बाकीचे प्रॉब्लेम येणार नाही. हा जो खर्च आहे, हा जो होणारा खर्च आहे 2 महिन्याचा, 2 ते 3 महिन्याचा, हा खर्च बिलकुल नगण्य आहे. जो नंतरचा जो खर्च होतो, जो जार काढण्यासाठी किंवा मग रिपीट ब्रिडिंग रिपीट होती ती, किंवा मग माजावर येत नाही, याच्यावर जो खर्च होतो, खर्च तो होतोच, पण आपलं वेत वाया जातं. एक वेत वाया जातं, याचं फार मोठं नुकसान. एक वेत वाया जाणं म्हणजे एक कालवड जर जन्माला आली तर ती कालवडीचं किती मोठं नुकसान होतं याचा आपण विचार करा. म्हणून म्हणतो की या शेवटच्या 2 ते 3 महिन्यामध्ये ही चुकी, ही जी गलती करतो आपण कळत न कळत जी चुकी करतो ती गलती चुकी करू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रपरिवाराला किंवा जे ज्यांचे फार्म असतील त्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही. धन्यवाद.